36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील खिराळा शेत शिवारामध्ये अरुण कटोरे यांच्या शेतातील खाली पडलेल्या जिवंत दारीच्या रुपाली शुद्धधन सावळे, वय 35, राहणार दहिगाव रेचा या महिलेचा करंट लागून मृत्यू झालाय. ही महिला दहिगाव रेचा येथील असून शेतीच्या कामानिमित्त शेतात गेली होती. जेवणासाठी काही महिला बसल्या होत्या, तर रुपाली ही बाजूच्या शेतामध्ये लघुशंकेसाठी गेली असता त्यांना शेतातील गवतामध्ये पडलेल्या जिवंत तारेचा शॉक लागून त्यांचा जागीच मृत्यू झालाय. तेव्हा काही महिला रुपालीला पकडण्याचा प्रयत्न करत असताना एका महिलेच्या सतर्कतेमुळे बाकीच्या महिला वाचल्या. रुपालीचा पती शुद्धोधन सावळेला माहिती मिळताच त्याने घटनास्थळी गाठून पत्नीला मृत अवस्थेत पाहून आक्रोश केला. गावातील नागरिकांना ही बाब समजताच मोठ्या संख्येने नागरिक सुद्धा घटनास्थळी पोहोचले. गावकरी मंडळींनी मागणी केली आहे की वीज वितरण कंपनीविरुद्ध मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. जोपर्यंत वीज वितरण कंपनीचे वरिष्ठ अधिकारी स्थळावर येत नाही आणि तात्काळ आर्थिक नुकसान भरपाई देत नाही, तोपर्यंत आम्ही मृतदेह उचलू देत नाही, अशी भूमिका गावकरी यांनी घेतली आहे. घटनास्थळी अंजनगावचे ठाणेदार सूरज तेलगोटे सह पोलीस कर्मचारी, निवासी तहसीलदार काळे, तलाठी खान, ग्रामसेवक उपस्थित होते. परंतु बराच वेळ होऊनही महावितरण कंपनीचा एकही कर्मचारी घटनास्थळावर पोहोचला नाही. संतापलेल्या गावकऱ्यांनी मृतदेह विद्युत वितरणाच्या कार्यालयामध्ये नेण्याचा निर्णय घेतला. ही बाब अंजनगावच्या पोलिसांना समजताच त्यांनी मोठ्या संख्येने पोलिसांचा ताफा महावितरणच्या कार्यालयासमोर तैनात केला. परंतु गावकऱ्यांनी पोलिसांचे काहीच न ऐकता थेट ट्रॅक्टर महावितरण कार्यालयामध्ये घेतलाय आणि मृतदेह ऑफिससमोर ठेवला. जोपर्यंत महावितरणच्या उपअभियंत्याला अटक होणार नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार नाही, तोपर्यंत आम्ही अंतिम संस्कार करणार नाही, असं ठाम मत घेतलं. परंतु दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे, प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष शंभूभाऊ मालठाणे, बाळूभाऊ रोंगे यांनी गावकऱ्यांना सांगितलंय की जे गुन्हेगार असतील त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील व महिलेच्या परिवाराला योग्य ती मदत करण्यात येईल. गावकऱ्यांना शांत करून मृतदेहाचा अंतिम संस्कार करण्यास सांगितलंय. तेव्हा गावकऱ्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन अंतिम संस्कार करण्यात आले.
माझ्या मतदारसंघातला विषय आहे दर्यापूर, आपल्या दहीगावमधला दहीगाव शेतशिवारात ती घटना झालेली आहे. ती एक म्हणजे अल्पवयीन, म्हणजे जास्त वय नाही आहे त्या पोरीचं, जास्तीत जास्त 35 वर्षाचं वय आहे. तिला लेकरं मला वाटते एक दोन मुलं आहेत छोटे छोटे. ती अत्यंत दुर्दैवी घटना झाली आहे. पण त्यांनी इथं जे प्रेत आता MSCBमध्ये आणलं होतं, ते आम्ही त्यांच्याशी मध्यस्थी करून साहेबांनी ज्या ज्या ज्याची तिथं बीट होती, म्हणजे त्याची ड्युटी जिथं होती, त्या त्या संबंधित कर्मचाऱ्याला अटक केली आहे. त्या अटक केलेल्या जाधव म्हणून आहे कर्मचारी, त्याला अटक केलेली आहे. त्याला जे सजा व्हायची आहे ते पोलीस डिपार्टमेंट ते बघणार आहे, कारण त्याच्यावर जे गुन्हे दाखल झाले आहेत ते झालेले आहे. तात्काळ मदत म्हणून 20,000ची मदत आपल्या MCB डिपार्टमेंटनं केलेली आहे आताची.
आणि 20,000ची मदत मी म्हणजे आमदार या नात्यानं मी माझ्या मतदारसंघातला विषय म्हणून केलेली आहे. आणि जे आता मदत सरकारच्या माध्यमातून किंवा MSCBच्या माध्यमातून भेटणार आहे, ती मदत भेटण्यासाठी आम्ही जे जे लोक आता शंकरदादा मालटाणे वगैरे होते, महेंद्र भाऊ आहेत, आम्ही जे सगळे लोक आम्ही तिथं शंभूदादा आहेत, हे सगळे जाऊन MSCBच्या आम्हाला अधिकाऱ्यांनी हे म्हटलं की आमचा हा प्रस्ताव आम्ही अचलपूरच्या डिव्हिजनला पाठवतो आणि तात्काळ त्या व्यक्तीला मदत म्हणून आम्ही मदत करणार आहोत, यांनी गॅरंटी दिली, म्हणूनच त्या लोकांनी प्रेत आता इथून हलवलेलं आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.